श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती शिरूर मार्फत गेली 40 वर्षापासून शिवजयंती उत्सव अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. कारण यात गेली 27 वर्षापासून अनेक समाज प्रबोधनात्मक व्याख्याने आयोजित केली जातात. त्यापैकी चौथे व्याख्यान हे रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शिरूर येथील साई गार्डन मंगल कार्यालय येथे पार पडले. कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध राजकीय विश्लेषक व संशोधक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांचे छत्रपती शिवाजी महाराज आणि सामाजिक सलोख्याची राजनीती या विषयांवर व्याख्यान झाले. या कार्यक्रमासंदर्भात आयोजक, व्याख्याते व उपस्थितांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
सर, तुम्ही एक प्राध्यापक म्हणून किंवा आम्ही तुम्हाला एक शिक्षक म्हणून अनेक वेळा तुमची पुस्तकं अभ्यासलीत, पण प्रत्यक्षात तुम्हाला आज शिरूरकरांनी अनुभवलं, आम्हाला सुद्धा अनुभवायला मिळाला. आपण थोडक्यात त्या ठिकाणी शिवरायांचा जो इतिहास सांगितला आहे, हा सार काय सांगाल व्याख्यानाचा?
शिवरायांच्या जीवनाचं सार किंवा स्वराज्य स्थापनेचं सार जर काय असेल तर ते म्हणजे धर्मयुद्ध म्हणून जीवन जगायचं. त्याचबरोबर धर्मयुद्ध जिथं पराभूत होत असेल तिथं युद्ध धर्म वापरायचा आणि ही दोन तत्वांचा समन्वय म्हणजे शिवरायांचं एकूण जीवन आणि व्यवहार होता. शिवाजी महाराजांनी एकूण त्यांच्या जीवनामध्ये 4-5 तत्व पाळले. त्यापैकी पहिलं तत्व आहे ते म्हणजे सकल जनवादी म्हणून, म्हणजे प्रत्येक वर्ग महत्त्वाचा आहे, त्या प्रत्येक वर्गाला संधी दिली पाहिजे आणि प्रत्येक वर्गाकडे असणारे गुण आणि त्यांची वैशिष्ट्य ही स्वराज्याशी जोडली पाहिजेत, हे त्यांच्या जीवनाचं एक तत्त्व होतं. आणखीन दुसरं त्यांच्या जीवनाचं तत्त्व म्हणजे त्यांनी हिंसा आणि अहिंसा याच्यामध्ये भेदभाव न करतासुद्धा त्यांनी सामान्यपणे लोकांना समजेल या पद्धतीने अहिंसेचाही वापर केला आणि जिथं गरज आहे त्या ठिकाणी युद्धधर्म म्हणून हिंसेचा उपयोग केला, परंतु हिंसा हे त्यांचं अंतिम ध्येय नव्हतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे सखासखीची कल्पना, की जी सईबाईंचा शिक्का होता त्या शिक्क्यामध्ये सखी नावाची एक संकल्पना होती आणि ती सखी नावाची संकल्पना म्हणजे महिलांच्याबद्दलचे स्त्री पुरुष समता हा विचार होता. आणि चौथा मुद्दा म्हणजे शिवरायांनी विज्ञानाचा धर्म पाळला, विज्ञानाचे नियम पाळले आणि विज्ञानाच्या नियमांप्रमाणे आपला समाज बदलवण्यासाठी प्रयत्न केला. आपल्या समाजाला लढता यावं म्हणून शस्त्रास्त्र दिली, आपल्या समाजासाठी त्यांनी आरमाराची उभारणी केली. हे एकूण मुद्दे त्यांच्या जीवनामधील शिवराय हे विज्ञानावर निष्ठा ठेवणारे होते हे सूचित करणारे आहेत.
काय सांगाल, आज आपण काय घेतलं या व्याख्यानातून?
ह्या व्याख्यानातून ही जी व्याख्यानमाला जी आहे ती अखंडपणे 27 वर्षापासून चालू आहे. परंतु ह्या व्याख्यानमालेमध्ये निरनिराळे व्याख्याते येऊन जी नाण्याची दुसरी जी बाजू आहे त्या बाजूचा उलगडा आम्हाला निश्चितच या व्याख्यानामुळं उपयुक्त ठरत असतो. आणि आजची जी व्याख्यान जे झालं त्या व्याख्यानामध्ये जातीय सलोखा किंवा हार्मनी किंवा एकमेकाचा बंधुभाव किंवा एकमेकाची मानवता काय आहे या दृष्टिकोन आजच्या व्याख्यानातून हा फार मोठा आमच्यामध्ये ह्याचा उलगडा झाला. आणि याबद्दल आम्ही आजचे जे व्याख्याते आहे पवार सर यांचं मनापासून आम्ही धन्यवाद देतो. आणि हार्मनी काय आहे, जातीय सलोखा काय आहे, मानवता काय आहे, what is humanity, humanity काय आहे ह्याचं आम्हाला ज्वलंत उदाहरण हे शिवरायांच्या काळापासून जे चालत आलेलं आहे त्याचा निश्चितच आम्हाला उपयुक्त असं हे व्याख्यान झालेलं आहे. आणि सगळ्या श्रोते हे व्याख्यान ऐकून अतिशय समाधानकारक निश्चितच पावलेले आहेत.